नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ सुरू करताना सुरुवातीलाच तुम्हाला एक दुःखद बातमी जी की सगळ्या महाराष्ट्राने आतापर्यंत म्हणजे बघितली तीच की आपल्या महाराष्ट्राचे शेतकरी कैलास नागरे हे जे बुलढाण्याचे शेतकरी आहेत त्यांनी शेतीतल्याच विषयाला पकडून जी सुसाईड केली आणि त्यांच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी असं लिहिलं की शेतीमध्ये जर पाणी नसेल तर शेती ही शून्य आहे. आणि त्याच संदर्भ पकडून आज आपण या विषयावर चर्चा पण करणार आहोत. त्यांना आपण मनातून श्रद्धांजली वाहतो, नंतरच दुसऱ्या विषयाला हात घालतो. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प सादर होणार आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होणार का या विषयाला म्हणजे या विषयावर बोलण्यासाठी आज आम्ही चर्चेसाठी आज तीन जण येथे आहोत. तर मुद्दा हा आहे की शेतकऱ्याला जे आतापर्यंत मी गाजर यासाठी म्हणतोय की अजून कर्जमाफी झालेली नाही, कारण की अधिवेशन चालू असताना सुद्धा त्या कर्जमाफीला किंवा त्या विषयाला कोणतेही विरोधी पक्ष नेते म्हणा किंवा सत्तेतील आमदार म्हणा खूप असं मनातून हात घालत नाहीयेत किंवा कानाडोळा केल्यासारखं त्या विषयाला ते धरतायत, असं वैयक्तिक मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये तुम्ही सांगाच.
हा, तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता झाले तीन चार तारखेपासून अधिवेशन चालू आहे. तर अधिवेशनामध्ये जे बजेट सादर झालं त्याच्यामध्ये सरकारचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीचं जे बजेट आहे ह्या बजेटमुळे तिजोरीवर खूप मोठा भार पडलेला आहे आणि त्यातल्या त्यात केंद्राने जे कर्मचारी त्यांना एकशे शहाऐंशी टक्के पगारवाढ केली, तर याचा पण भार राज्याच्या तिजोरीवर पडलेला आहे. त्याच्यामुळे सध्या तरी कर्जमाफी करणं शक्य नाही.
देता तुम्ही त्या कर्जमाफीच्या नावाखाली.
बरोबर.
हा का आम्हाला का नाही नाही गरजच नाही ना आम्हाला.
लालच का देता?
आमचा रेट फिक्स करा, नका देऊ तुम्ही कर्जमाफी. काय गरज शासनाकडे भीक मागायची, शासनाकडे हात फायलाची गरज नाही. आपण इतके रातून दिवस काम करणारे, उलट शासनावर आपले उपकार आहे. आपण शासनाला कधीच कर्जमाफी मागणार नाही. पण कर्ज शेतकरी कर्ज कर्ज बाजारी का बरं होतो का तुम्हाला?
बरोबर. उत्पन्नाचा खर्च जास्त आणि उत्पन्नाची किंमत कमी.
हा, तुमच्या प्रत्येक गोष्टीचे भाव रेट ठरलेले आहे.
हा हा
आणि आता शेतकऱ्याचा माल जायचा तर इथून आपण ज्या टायमाला गाडी टाकतो माल त्या पर तेव्हा सुद्धा माहित राहत नाही का बा आज आपला माल काय रेटना जाणार आहे.
मंडीत कोणत्या भावाने आपल्या मंडीत आपलं
आणि शेतकऱ्याच्या मंडीत नंतर मंडीत गेल्यानंतर माल त्याचे टेम्पोचे भाड्याचे पैसे सुद्धा शेतकरी देऊ शकत नाही. तो बी आणि त्याला माहित बी होत नाही का आम्ही पैसे दिले. तो भाडे करू जो टेम्पो चालक आहे ना, तो ऑर्डर करून ऑलरेडी शेतकऱ्याला माहित नसताना उचलून घेऊन जातो.
बरोबर बरोबर.
म्हणजे याला इतकी इतकी भयान परिस्थिती असताना तुम्ही याला वाऱ्यावर सोडता, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला नेमकी की तुम्ही भारताचा हिस्सा मानता की नाही मानता? हा, आणि भारत कृषी पद्धतीने भारत शेतकऱ्याला तुम्ही असं वाळू टाकून देता, वाळू टाकून देता.
भारत तर कृषी प्रधान आहे म्हणता तुम्ही, माती मोल वाळ वाळीत टाकल्यासारखं.
मग या शेतकऱ्यांना कुठं जागायचं, कोणाकडे पाहायचं? इलेक्शन आलं का हे शेतकऱ्याच्या डोक्यावर घेतात, मिरतात, हे करतात. आणि आता म्हणते का कर्जमाफी होणार नाही, ते होणार नाही. तुम्ही नका विषय काढून ते विषय छेडू नका ना.
हम्म.
तुम्ही आशाला लावूच नका आम्हाला.
बरोबर.
आम्ही या विषय आशाला लागत नाही, तुम्ही विषय काढू नका.
आणि शेतकरी दरवर्षी कधीच कर्ज मागत नाही,
शेतकरी कर्जमाफी माफी मागत बी नाही, शेतकऱ्याला कर्जमाफ करायची गरज बी नाही.
गरज पण
आमच्या भाव याला योग्य भाव द्या, जसे तुमच्या खताला बियाण्याला सगळे कसे योग्य भाव आहे. उलट ऑन मध्ये देता आम्हाला तुम्ही कोणता माल तुम्ही आम्हाला हे देता डायरेक्ट ना ऑन मध्ये आता नाफेडचं नाव सांगता, याचं नाव सांगता, कोणता माल शेतकऱ्याचं नाफेडनं हे घेऊन गेलं.
ठराविक भाव. हम्म.
तुमचे आमचे आधार कार्ड घेता, तुमचे आमची हे घेता, काहीच नाही होत. शेतकऱ्याला पूर्ण मारायचं काम चालू आहे या सरकारचं. काही नाही, नुसतं फक्त बोलबच्चन चालू आहे.
बरोबर.
ते का यांना दोन वर्षे जेव्हा यांचे विरोधी पक्ष नेता पॉवरफुल होते त्या टायमाला यांना किती कामं केली दोन वर्षात.
बोलायच्या अपेक्षा द्या दाखवायच्या. बरोबर.
शेतकऱ्याला आम्ही हे करू, शेतकऱ्याला ते करू, नमो योजना आणली यांना. आता का बरं येत नाही यांना? कारण की आता सत्ता यांना माहिती आहे, आपल्यापासून कुठं जा बाहेर जाणार नाही.
जाणार.
आपलं जे आपले सीट आहे विधानसभेमध्ये यांचे भरपूर आल्यामुळं काम नाही.
हा. पाच वर्ष तर पाहायचं कामच नाही यांना, त्यामुळे
पण तसं नाही ना, मग असं पाच वर्ष
म्हणजे बाळूभाऊ, आपल्याला असं म्हणायचंय की काँग्रेस मागच्या सत्तर वर्षात ज्या रस्त्यावर होती त्याच रस्त्यावर भाजप आता चाललेली आहे, वाटचाल सुरू करताय.
वाटचाल सुरू करताय.
महिलांचं वोटिंग जास्तीत जास्त त्यांच्या कंट्रोलमध्ये घेऊन, जसं म- काँग्रेस कमिटीने जसं केलं.
नाही नाही तुम्ही मला मला काय म्हणायचं ऐकून घ्या दीपक भाऊ, का बाबा यांनी ज्या टायमाला लाडकी बहिणीची.